नुकत्याच 19 डिसेंबर रोजी सायंकाळी झालेल्या अपघातात दोन महिला मृत्युमुखी पडल्या. याच अपघातातील दोन पुरुष गंभीर जखमी झाले. अमरावती मोर्शी हा महामार्ग मध्य प्रदेश राज्याला जोडला गेला असल्याने त्यामुळे या मार्गावरील मोठ्या वाहनांची रहदारी जास्त प्रमाणात असून गोराळा ते सावरखेड रस्त्यावरील अंदाजे 50 मीटर भाग वन विभागाच्या नियतमधून येत असल्यामुळे हा रस्ता डांबरी असून अरुंद असल्यामुळे या रोडवरील वन्य प्राणी रोडच्या आडवे येऊन बरेच अपघात घडले आहे. याकरिता वन विभागाने रोडवर प्राण्यांपासून सावधान राहण्याकरिता कोणत्याच प्रकारे फलक लावण्यात आलेले नाही किंवा एवढ्या रस्त्याला कुंपण सुद्धा घातलेले नाही. अनेक अपघाताच्या बातम्या वृत्तपत्रात प्रकाशित होईल सुद्धा वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. याचाच अर्थ असा की वरिष्ठ अधिकारी फक्त आपल्या कार्यालयात बसून खुर्च्या गरम करण्याचे काम करीत आहे. नागरिकांच्या जीवासोबत त्यांना काही घेणं देणं दिसून येत नाही. या सर्व अपघाताला वन विभाग व बांधकाम विभाग जबाबदार आहे. हे नुसतंच अपघात नसून या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नागरिकांसोबत केलेला घात असून वाढलेल्या झाडांमुळे 27 मार्च 2022 रोजी अकोला अमरावती येथील राहणाऱ्या वर्षा महल्ले वय वर्ष 36 या दुचाकीवरून मोर्शीकडे जात असताना वाढलेले झाड त्यांच्या दुचाकीवर पडून या महिलेचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेला एक वर्ष जास्त होऊन सुद्धा आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने ही मार्गावरील अंदाजे 200 वाढलेली झाडे असून तोडलेली नाही. या संदर्भात वृत्तपत्र अनेक वेळा बातम्या प्रकाशित करून सुद्धा या दोन्ही विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वृत्तपत्रातील बातम्यांना फक्त केराची टोपली दाखवण्याचे काम करीत आले आहे. यावरून असे दिसून येते तेथील झालेल्या अपघातांना सर्वस्वी जबाबदार या दोन्ही विभागातील वरिष्ठ अधिकारी आहे. येथील परिसरातील नागरिकांचे असे म्हणणे आहे, या परिसरातील लोकप्रतिनिधी सुद्धा येथे झालेल्या अपघाताकडे लक्ष देत नसल्यामुळे तेवढेच जबाबदार आहे. लोकप्रतिनिधींनी आपल्या वोट बँक कामाचा गाजावाजा कार्यकर्त्यांचे मेळावे यातच व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. संजय गारपवार, दत्तराज इंगडे, Vidarbha News, Morshi.